नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी ही अर्थसंकल्पात होणार का याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सरसकट कर्जमाफी किंवा काही त्यासाठी निकष असणार आहेत का हे या संदर्भात आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. शेतकरी अवघ्या जगाचा पोशिंदा असलेल्या या शेतकऱ्याच्या नशिबात मात्र नेहमी वाट पाहणेच ही गोष्ट ठेवली आहे. कधी पावसाची वाट पाहत त्याचं हातचं पीक निघून जातं, तर कधी वारा, दुष्काळ अशा संकटाचा सामना त्याच्या नशिबी लिहिलेला असतो. तर कधीकधी शेतकऱ्याला अतिपाऊस या गोष्टीचा सामना केल्यामुळे सुद्धा त्याचं हातचं पीक निघून जातं. आसमानी संकटाचा सामना करत करत शेतकऱ्याला कधीकधी सुलतानी संकट म्हणजे बाजारभाव इत्यादी गोष्टीचा सुद्धा सामना करावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वपूर्ण असलेली गोष्ट म्हणजे कर्जमाफी. आज राज्य शासनाने विधानसभा निवडणूक 2024मध्ये सत्तेत येण्यासाठी अनेक आश्वासनं दिली होती. त्यापैकी एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणार, तसेच वीज बिल माफ करणार आणि लाडकी बहीण योजना या महत्त्वपूर्ण घोषणा निवडणुकीमधील होत्या. त्यामुळे या घोषणांचा फायदा हा राज्यकर्त्यांना झाला आणि ते सत्ताधारी झाले. परंतु आता राज्यकर्त्यांना या गोष्टीची अंमलबजावणी करण्यासाठी अडचणी येत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु शेतकरी जगला तरच सबंध देश जगेल याचा विचार करून राज्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली तरच शेतकरी हा आसमानी व सुलतानी संकटाचा सामना करत आपली उदरनिर्वाह करेल व जगाचा पोशिंदा बनेल. त्यामुळं arthsankalp 2025-26मध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. त्यामुळं त्याचबरोबर ते जे शेतीच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्यासाठी सुद्धा काय तरतूद करणार या संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांकडं त्यांची आशा लागलेली आहे. लवकरच 10 मार्च 2025 रोजी अर्थमंत्री हे arthsankalp मांडणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार की काही निकष लागणार या संदर्भात सर्व याबाबत आपलं मत आपण कमेंटद्वारे सांगावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.